नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बऱ्याच वेळा घडाच्या स्प्रिंगा होतात. 22-23 दिवसाच्या दरम्यान स्प्रिंगा होतात, 27-28 दिवसाच्या दरम्यान स्प्रिंगा होतात. फ्लॉवरिंगमध्ये इतकी चांगली चालत असलेली बाग स्प्रिंगा होऊन जाते. कशानं होतात आणि काळजी काय घ्यावी लागेल ह्या विषयावर मी आपल्याला संवाद सांगतोय. माझी विनंती आहे, खरोखर चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आपल्याला लगेच तिथं ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. बघा बागायतदार बंधूंनो, मला यंदा थोडीशी कमी आहे, त्यामुळं आपण जादा जीए देण्याचा प्रयत्न करतो. कामापेक्षा थोडा जरी जादा जीए झाला तरी घडाची कोवळेपणा स्प्रिंगा होतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे जीए बूस्टर आपण वापरतोय, विनिन असेल किंवा अनेक नावानं बाजारात मिळतं ते जर बूस्टर आपण कामापेक्षा जास्त टाकलं तर ते स्कॉर्चिंग करते, जीएची मात्रा वाढवते आणि जीएची मात्रा वाढवली की घडाचं कॉइलिंग होतं आणि एकदा कॉइलिंग झालं की ते दुरुस्त करता येत नाही, आपल्याला पुढच्या वर्षीची वाट पाहावी लागते, होतच नाही. त्यासाठी जरी तुम्ही कितीही काही फवारणी केल्या तरी एकदा स्प्रिंग झाली की झाली, कारण ती वनस्पती आहे, ती विकृती आहे. ती विकृती एकदा निर्माण आपण केली की झाली, एकदा हात तुटला की तुटला. माझे वैद्यकीय क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान आलं, त्या बागेत तंत्रज्ञान नाही आहे. एकदा गोळा झाली की झालं, एकदा तणनाशक आत गेले की गेलं, बाहेर नाही काढता येत. तीव्रता आपल्याला कमी करता येते, एवढाच फक्त असा फरक आहे. त्यामुळं जीए देताना डे वाईज प्रॉपर जीए देण्याचा प्रयत्न करा. एक वेळ जीए बूस्टर नाही वापरलं तरी चालेल, वापरणार असाल तर मोजकं वापरा, त्यापेक्षा नाही वापरलं तरी चालेल, तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. नेमकं ज्ञान असेल तरच ते वापरा, नसेल तर वापरू नका, स्पष्ट सांगतोय तुम्हाला मी. पुन्हा गळीच्या काळात आपण बऱ्याच वेळा प्लॅनोफिक्सच्या फवारणी देतो, त्यामुळे सुद्धा घडाच्या स्प्रिंगा होतात. बघा प्लॅनोफिक्सचं प्रमाण आपण 7 मिली सांगतो नेहमीप्रमाणे, पण त्याचं प्रमाण इथं वेगळं आहे. कसं आहे लक्षात घ्या. जर आकाशात आभाळ जास्त असेल, पावसाळी वातावरण पडणार असेल तर 100 लिटर पाण्याला 7 ml आपण प्रमाण हे नेहमीप्रमाणे वापरतो, कारण गळ आणि कूज ह्या वातावरणातच होते. त्यामुळं इथे एक दुसरी अडचण अशी आहे, बाधट पडतंय.
दव पडतंय, धुकं पडतंय, आकाश मात्र निरब राहतंय. सकाळच्या वेळी दव आणि धुकं पडल्यामुळं कूज आणि गळ होण्याचा धोका जास्त. पण दिवसा ऊन जास्त असेल तर मात्र हे प्रमाण प्लॅनोफिक्सचं आपल्याला 100 लिटर पाण्यासाठी 5 ml, 5 ml करायचं आहे. फरक लक्षात घ्या. जर नुसतं आकाशात आभाळ असेल, गळ कूज वाटत असेल, कूज नव्हे गळ वाटत असेल तर 100 लिटर पाण्याला 6 ml, 6 ml आपल्याला प्लॅनोफिक्स द्यायचं आहे. प्रमाण कसं, जास्त पाऊस काळ असेल तर 7 ml, आकाशात आभाळे असेल, बादट पडत असेल तर 6 ml, आकाशात ऊन आहे आणि सकाळच्या वेळी बादट पडत असेल तर 5 ml. ह्यो फरक लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने जर 100 लिटर पाण्यासाठी जर आपण ते प्रमाण वापरलं तर घडाच्या स्प्रिंगा होणार नाहीत. त्यातूनही स्प्रिंगा झाल्या, आपलं अनावधानानं बऱ्याच वेळा औषध पडतं, खरं म्हणजे चूकच आहे ते पडतं, त्यातूनही स्प्रिंगा झाल्या तर जमिनीतून ग्रीनफर्ट 5 लिटर आणि सल्फ्युरिक ॲसिड 1 लिटर ड्रीपमधून द्या. न्यूट्रिशन बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून वेलीच्या वेलीत स्वतःच्या अंगात ताकद निर्माण होईल. फ्लॉवरिंगच्या आधी कुठल्याही परिस्थितीत पानदेठ परीक्षण करूनच फ्लॉवरिंगला सामोरं जाण्याचा प्रयत्न करा. इतकं जरी आपण काम केलं, थोडीशी आपण काळजी घेतली तर बागेची स्प्रिंगा होण्यापासून आपण बाग वाचवू शकतो. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो आपला संवाद चालू आहे तो जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच आपण डाळिंब ह्या विषयावर सुद्धा कमीत कमी खर्चात दर्जेदार डाळिंब उत्पादन काढण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. माझी विनंती आहे की चॅनल खरोखर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात सुद्धा, आपल्याच जातबांधवांच्या आयुष्यात सुद्धा पैसे कमी खर्च होऊन उत्पादन चांगलं निघेल. धन्यवाद.